सोनेरी सूर्याची सोनेरी किरणे, सोनेरी किरणांचा सोनेरी दिवस, सोनेरी वाढदिवसाच्या सोनेरी शुभेच्छा केवळ सोन्यासारख्या दक्ष बाळाला. वाढदिवस म्हटलं की वर्षातला एक दिवस सर्वात महत्त्वाचा दिवस असतो. मग तो वाढदिवस चिमुकल्यांचा असो किंवा ज्येष्ठ नागरिकांचा असो, तो एक वेगळा क्षण असतो. अशाच एका चिमुकल्याचा 12 जानेवारी रोजी तिसरा वाढदिवस आहे. दक्ष भूषण काकडे असं या गोंडस मुलाचं नाव असून तो Pune जिल्ह्यातील दौंड येथील नामांकित वकिल दिपक नानासाहेब काकडे यांचा नातू आहे. आजोबा दिपक काकडे आणि आजी मीना काकडे यांचा लाडका नातू आहे. अत्यंत गोंडस, खेळकर, काकडे कुटुंबातील सर्वांचा लाडका दक्ष आहे. दक्षच्या रूपानं काकडे कुटुंबाला एक वंशाचा दिवा जन्माला आला. तसेच वकिल दिपक काकडे हे दौंड तालुक्यातील सर्वात प्रसिद्ध व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जात आहेत. कुटुंबाचा उदरनिर्वाह अत्यंत चोखपणे पार पाडून जनतेची देखील सेवा करत असतात. आज त्यांच्या नातवाचा वाढदिवस असून नातवासाठी त्यांनी खास तयारी केली आहे. तसेच दक्षभूषण काकडे याला तिसऱ्या वाढदिवसाच्या निमित्तानं आजोबा, आजी, पप्पा, मम्मी, दादा, काका, मामाकडून देखील खूप खूप शुभेच्छा.